नमस्कार, आज आपण आमच्या गावी बनवली जाणारी वाटपाची डाळ किंवा वाटणाचं वरण बनवणार आहोत. तर हे वरण अगदी सण समारंभ असो किंवा लग्नकार्य असो अशी ही गोडी डाळ बनवली जाते. काही ठिकाणी याला गोडं वरणसुद्धा म्हणतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही वाटपाची डाळ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे वाटणाचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे वरण तयार होतं. इथे आपण एक वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा मिनटं भिजवून घेतलेली आहे. आता इथे डाळ भिजवून झाल्यानंतर एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन कढीपत्त्याचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. पाव चमचा हळद आणि दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. आणि पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळी छान मऊ अशा शिजल्या जातात. इथे तर सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. डाळ आपण आता कुकरमध्ये ठेवून दोन ते तीन शिट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. डाळ कुकरमध्ये शिजवून होईपर्यंत इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तीन ते चार इथे आपण लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, इथे आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद. इथे आपण लक्षात ठेवा, डाळ शिजवताना सुद्धा हळदीचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा आपण वाटणामध्ये पाव चमचा हळदीचा वापर करायचा. त्याच्यामुळे काय होतं, वरणाला रंग छान येतो. थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटण अगदी बारीक असंच वाटून घ्यायचं, कारण ज्या वेळेला आपण वरण बनवतो त्यावेळेला डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. त्याच्यासाठी इथे आपण वाटण हे बारीकच वाटून घ्यायचं आहे. इथे कुकरमध्ये आपण दोन ते तीन शिट्यांमध्ये डाळ छान शिजलेली आहे. ती आपण गरम असतानाच अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. डाळ गरम असतानाच मिक्स करून घेतली म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे पाहू शकता डाळ छान मिक्स करून झालेली आहे. डाळ मिक्स करून झाल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. डाळीमध्ये वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता वाटण डाळीमध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण मोहरीचा वापर करणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे पाव चमचा मोहरीचा वापर केलेला आहे. मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे वरण छान खमंग असं तयार होतं. तळल्यानंतर तीन ते चार इथे आपण लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी छान खमंग तयार करून घ्यायची आहे. आता फोडणी छान खमंग अशी तयार करून झालेली आहे. डाळ आपण फोडणीला देणार आहोत.
नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही वाटपाची डाळ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता डाळ आपण व्यवस्थित अशी फोडणी करून झालेली आहे. इथे तुम्हाला वरण म्हणजे वाटपाची डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. डाळ एकदा ढवळून घेणार आहोत. डाळ ढवळून झालेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर वरण एकदा आपण ढवळून घेणार आहोत. वाटपाची डाळ आपण सतत ढवळत राहायचं आहे, कारण काय होतं तळाला कधी कधी करपण्याची शक्यता असते. इथे आपण स्टीलच्या पातेल्याचा वापर केलेला आहे किंवा डाळ ओतून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अधूनमधून डाळ ढवळत राहायचं आहे. इथे आता आपण दोन ते तीन मिनटासाठी वाटपाची डाळ छान उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा वाटपाचं आणि फोडणीचा छान असा स्वाद डाळीमध्ये उतरतो. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपली मस्त खमंग अशी वाटपाची डाळ तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही वाटपाची डाळ बनवून बघा. भाताबरोबर तर अतिशय चविष्ट लागते किंवा वाटीभर अगदी गरमागरम हे वाफाळतं वरण नुसतं प्यायला तरीसुद्धा छान लागतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. नक्कीच नुसत्या ह्या वाटपाच्या डाळीबरोबर दोन घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.